बघा पिकलेले गवसले आंब कसं बघा.
दोन आंबे पिकलेले.
दोन आंब.
नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी कसे आहात? आपण तर एकदम मस्त आहोत आणि बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजले असेल आपण आहोत आपल्या शेतीवरती. आणि मित्रांनो आज आपल्या घरी हे बघा आंब्यांची झाडे, आज आंबे पाडायचं काम चालू आहे. आमची आई आणि बाबा वरती चढलेले आहेत मंडळी. तर जस्ट मी आलो आणि आता मी पण त्यांना मदत करण्यासाठी जातो, कारण मी मित्रांनो झोपलेला होता, झोपा काढत होता. सो गाईज चला पटापट आंबे पाडत असताना काय जे पिकलेले आंबे असतील ते पटापट आपण तावा मारायचा आणि जे कच्चे असतील ते मित्रांनो टोपलीमध्ये खालती डेवरायचे. तर हे बघा झाड किती मोठा आहे, हे बघा मित्रांनो एकदम खतरनाक झाड आहे. आणि ह्याचे आंबे मित्रांनो एकच नंबर चवीला असतात आणि एक नंबर मित्रांनो सीजन आंब्याचे चालू आहे, सगळीकडे आता आंबे बघायला भेटतात. पण घरचे आंब्यांची वेगळाच काय एक एकवटा असतो, म्हणजे ते कधी पण आपण खाऊ शकतो आपल्या घरी पैसे नसताना सुद्धा, फक्त संगोपन करायचे. चला मित्रांनो दाखवत आहे तुम्हाला. पिशवी खालती येत आहे आंबे घेऊन ना, बघा पिशवी आली, बाबांचा देशी जुगाड. आणि हा टोपला घेऊन जाऊ आपण, इथे ठेवायचं. गुड. घे वरती बाबा पिशवी खेच. चलो हे बघा आंबे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो सगळे एकच प्रकारचे आंबे सेम सेम आहेत, अगदी एकदम सेम. चलो बाबा पण वरती. चलो फायनली एवढं आंब पाडून झालेले आहेत, अजून भरपूर असे आहेत आंबे, पण आता आपण सुद्धा चढूया मित्रांनो. आपण फक्त एकच गोष्टीसाठी चढणार आहोत, पिकलेले आंबे शोधण्यासाठी. सो गाईज चला कंटिन्यू. अजून तर फार आंबा, हा पाणी येईल असं वाटत आहे. टाक बरं आयो. ही बघा बरणी आली, उमले हा सोड.
खालतं घेऊन जाऊ काय?
खाली कोणा पाहिजे.
अय प्राची बाई, इकडे ये. इकडे इकडे या लावलं, तिकडे यायचं ना. बाबाने कोणी पिशवी केली अर्धी तरी जमलाच नाही. थांब, मी त्या वरता. ही बाय पिशवी धर खालता. हो, एक एक मिनिट थांब. हो, याला याला थांब इथे. चला बाबा इकडं मस्त खांद्यावरती राहून आंबा बेडत आहे आमच्या इकडं. आणि इकडे मित्रांनो खालती प्राची फेक बरं बादली असं त्याच्यात भर रुमाल. हां, हे बघा मंडळी, आंबे किती आहेत इकडे आहेत ह्या साईडला पूर्ण मित्रांनो. हे बघा, आणि हा इथे तर मित्रांनो पक्ष्याने राडा केला, अर्धा खाऊन टाकला. हे बघा मित्रांनो, इकडे इकडे इकडे. आणि आई आपली एकदम वरती टिकायला. आणि इकडे बाबा त्या साईडला आहेत मित्रांनो. भरपूर असे पाडायचे आहेत बाकी. तर मंडळी, काळसर आंबा आहे आणि याची चव एकदम गोड असते, त्याला साखरसारखं ते पण नाही. आणि झिमनवा एक नंबर आहेत बाकी. हे बघा मित्रांनो, इथे आंबा खाऊन पक्ष्यांनी झालेला आहे. तर मंडळी, जवळपास खूप टाइम जाईल आंबा पाडण्यासाठी. झिमनवा डोळ्यात जातो.
किती छान आहे.
एक नंबर आंबा.
बघा पिकलेले गवसले आंब कसं बघा.
दोन आंबे पिकलेले.
दोन आंब.
<laughs>
झाडावरती पण आणखी ना आंबा पाहिलं नाही.
कच्चू बाबा.
आंब
हे बारीक आंबा तो मोठा वाटला ना. तो तिथं आंबा पिकेल आहे ना, तो तिथं आंबा पिकेल. यो इथे जा, यो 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 तो यो तुझा आंबा पिकेल आहे, तो तिथं पण पिकेल.
सगळं हात पुरीच्या आहे ना.
सांग.
रुमाल सोडू.
एक नंबर आंबा आहे.
ह्याच्यातला तर एकतरी पिकेल हो असं वाटत आहे 100%. नाही कच्चच. मंडळी, आंब्याच्या झाडावरून डायरेक्ट कनेक्शन करून हे बघा असे तोडायचे. आणि हे बघा पिकलेला आंबा. हे मित्रांनो खाण्यास अलगच मजा असते, कारण डायरेक्ट मित्रांनो असं तोडायचं आणि खायचं, वाट बघायला लागत नाही पिकले कधी पिकतील कधी काय, असं डायरेक्ट तोडायचा आणि
बरोबर. माकडी.
एक नंबर गोड. आज भरपूर आंबे खाले मी झाडावर तो डायरेक्ट चढून ना तोडून तोडून. मित्रांनो काय एक वागले वगैरे येतात, ते पण जे पिकलेले असतात ते डायरेक्ट तोडून ना खातात, त्यालाच कडून कडून.
कसला फूल.
हो ते होत येत कोणी पण त्याला नांग नाही ठेवलं ना नुसतंच बांधून खाना.
खाना
पुढे हवा
डायरेक्ट अटॅक करायचे ना, डायरेक्ट चाव मारायचा माझ्या हात.
खायचं ना.
कसे होता
खा जाता ना बाबा.
भाने ही नाही रे येत भाने ही.
फायनली आंबे पाडून झाले मित्रांनो. जे छोटे छोटे साईजचे आंबे होते ते मित्रांनो झाडाला ठेवले, काय एक राहिले असतील पाल्यामध्ये. तर हे बघा मित्रांनो, आता फायनली आंबे पाडून झाले आणि पातल पातल ठिकाणी थोडे थोडे आंबे ठेवायचे मित्रांनो, असे आमचे आया आणि बाबा बोलतात. तर हे बघा एकदम पूर्ण खाली आम्ही नाही केला, त्या साईडला पण आंबे बघायला भेटतात, त्या साईडला पण भेटतात. आणि मंडळी जस्ट तुम्हाला दाखवतो, ह्या साईडला पण आंबे आहेत.
अरे तुला नाही त्या.
आणि
म्हणजे दिसती.
चला मंडळी, हे बघा किती टोपलं फूल भरलेलं आहे बघा, हे बघा. आणि एक बाबा घेऊन गेला, आता मी घेऊन एक जात आहे. हे मित्रांनो पूर्ण आता जो पावलीचा पेंडा करून त्याच्यामध्ये एकदम पिकत घालायचे आणि 4-5 दिवसानंतर मित्रांनो पूर्ण एकदम पिकून रेडी. नंतर तर मित्रांनो खायला मजाच मजा.
आईला ठेवा.
मित्रांनो जस्ट आपण बघत आहोत सेलटीचं झाड. तर मंडळी ते तुम्हाला मी दाखवत आहे, तुम्हाला माहिती नसेल सेलट एक चिकट चिकट प्रकारचा फ्रूट असतो आणि तो एकदम गोड असतो. तर मित्रांनो आपण आता बघणार आहोत हे वृक्ष खूप कमी प्रमाणात बघायला भेटतात, because हे बघा मित्रांनो तुमच्या समोर याला फळं कसं असतात दाखवत आहे तुम्हाला मी. त्याचा बूड बघा, टेंभुर्णीच्या बुडासारखा आहे सेम टू सेम. आणि हे आहे फांदी, आपण त्याला खालती घेऊया. हा बघा मित्रांनो भाजलेले आहेत फळं त्याला, सेलट याला बोलतो सेलट. तर थांबा मंडळी, एक हाताने थोडासा कठीण प्रयास करायला लागतो. हे बघा आता त्याला पूर्ण आपण इथून दोन तोडून घेऊया, एक पडलं. हे बघा, हे बघा कसं असतं. हे बघा सेलट मंडळी खायचं. एकदम गोड आहे, बट मित्रांनो चिकटपणा खूप जास्त आहे, त्याच्यामुळं मला एवढा जास्त आवडत नाही. पण कसं मित्रांनो नॅचरल असते, वर्षातून एकदा येते, त्याच्यामुळे त्यांचा एन्जॉय घ्यायचा असतो, आस्वाद घ्यायचा असतो. बाकी तर काय मित्रांनो, आपल्या जंगलामध्ये जेवढे झाडे असतात तेवढे चांगलेच असतात आणि ते औषधीसुद्धा असतात. तर मंडळी हा ब्लॉग इथे थांबूया. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. बाय मित्रांनो, love you all, take care.